फायनली sinnarghat पार केलाय. आमचा जो दुपारचा हॉल्ट असणार तो सिन्नरच्या पुढे असणार आहे. साई दत्त मित्र मंडळ आपली पालखी इथे आपल्या दुपारच्या थांब्यावर पोहोचली आहे. हे आपली मंडळी अंघोळ करत आहेत. वा वा. हे आपले जुने सदस्य अमित गोगळे आले आहेत, तर ते हे अमित गोगळे साहेब.
जय साई.
जय साईराम.
की प्रत्येकाने एकदा वारी करून पाहावी, पण नक्की बघा प्रत्येकाने वारी करून एकदा बाबांची.
नक्कीच नक्कीच.
खरंच आलेले अनुभव हे खूप खूप तुम्हाला आयुष्यभर लक्षात राहतील, जसं आम्ही अनुभवलेत.
आणि ओम साईराम.
ओम साई.
आणि या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आठवणी.
चला विसरू नका आणि लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा. sinnarghat आता चढलोय, बघा पुढे दाखवतो तुम्हाला. पालखी येते पाठून, पालखी अजून खूप पाठी आहे तिकडे. पुढे चालत राहू, पालखी येईलच पाठून, कारण पालखी सोबत आहेत हट्टे हट्टे लोक पण आहेत जरा आजूबाजूला, तर ते घेऊन येतील. आपले काही मंडळी आहेत जे नेहमी पालखी येतात, ते त्या पालखीसोबत आहेत. चल आपण जाऊया पुढे. आपला ग्रुप सुद्धा पुढे गेला. ओम साईराम. हा आजचा आहे 6वा दिवस, खूप एक्साइटमेंट असेल आज सुद्धा. खूप मजा आली या 5 दिवसामध्ये सुद्धा. थोडी हालत डाऊन सुद्धा होती, हालत खूप बेकार झाली उन्हामुळे. फर्स्ट टाइम माझ्या 6 वर्षाचा एक्सपिरियन्समध्ये पदयात्रेच्या मला फर्स्ट टाइम फोड आला. वाटलं नव्हतं मला यावर्षी फोड येईल, पण थोडी होती भीती की हां यावर्षी ऊन खूप जास्त आहे तर फोड येईल मला. पण साई सोबत आहेत तर तो डरने की क्या बात. साई जय साईनाथ, ओम साईराम बोलते चलो, साई है सब देख लेंगे. आता पण खूप ऊन आहे.
फायनली sinnarghat पार केलाय. आता आपण कुठे पोहोचणार निलो आता?
सिन्नर, सिन्नर गावात, सिन्नर गावात,
सिन्नर गावात. तर sinnarghat पार केलाय. आता आमचा जो दुपारचा हॉल्ट असणार तो सिन्नरच्या पुढे असणार आहे, सिन्नर गावातच.
सिन्नर हाऊस, सिन्नर हाऊस.
तर आता आम्ही पोहोचणार आहे. sinnarghat पार करायला काय एवढं अडचण नसतं, पण चढून उतार असते तेव्हा खूप हालत बेकार होते. तर मी पालखी घेतलेली तर खूप मजा आली. मला काय सहनच झालं नाही की मला काय त्रास होतोय, पण पालखी तर सोडली आणि आता मला त्रास व्हायला लागलाय, मी लंगडायला लागलोय. साईंची कृपा काय तर कोणाला काही त्रास होतच नाही आणि होणार सुद्धा नाही, बरोबर की नाही?
बरोबर.
बस आता आपण पोहोचतच आहोत. आता एवढं काय ऊन लागत नाहीये. आता वाजले किती आहे निलोचा? आता सकाळचे वाजले 10. 10 तर ऊन एवढं कडक कधी नसतं, पण कधी तुम्ही हायवेला ट्राय करून बघा, तुम्हाला कळेल. इथे 31, 32, 35 degree आणि त्याच्याशी जास्त सुद्धा जातं. आणि आता 34 डिग्रीवर I think so आहे. वेदर ॲप चेक केला तेव्हा बघितलेलं मी. सकाळ सकाळचं ते पण ऊन, दुपारचं सुद्धा नाही आहे. दुपारी असतं 36, 37 पर्यंत जातं. चला या भर उन्हात चालत राहूया. साईंच्या दरबारी पोचायचं आपल्याला, साईंच्या चरणी आशीर्वाद घ्यायचा आहे. लवकरात लवकर हा 6वा दिवस एक्साइटमेंटमध्ये जाणार आहे आणि उद्याचा सुद्धा. चला भेटूया. ओम साईराम.
ओम साईराम.
का हॉल्ट कुठे आहे मामा?
माहित ना, लोंढेच्या आधी बोलले ह्या साईडला, ह्या इथं ही अपोजिट लोंढेच्या 5 मिनिटं अगोदर.
त्या साईडला, ऑपोजिट साईडला. 5 मिनिटं अगोदर. मग इथून किती लांब आहे आता या पट्ट्यावरून?
लोंढेचा आश्रम इकडे किती काय.
बघूया मग.
हा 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 थंडगार पाणी पाजा साईराम.
आता वाजले आहेत 11:30. 11:30 वाजता बरोबर आपण पोहोचलो आहे आपल्या हॉलच्या आधी.
पाणी पाजा थंडगार.
साईराम. आणि आपले इथे पाणी पिण्यासाठी थांबलोय. हालत खूप बेकार झाली आहे. हॉलची वाट बघत होतो कधीपासून. खूप लवकर पोहोचलो तरी पण खूप छान वाटतंय पोहोचलो तरी.
हॉल्टवर आले की पहिली एकच गोष्ट करावी लागते, निशाण आणि पालखी गेल्यानंतर पहिली जागा पकडायला लागते आराम करण्यासाठी. तर आराम करण्यासाठी जागा पकडायला मी पटपट जातोय पुढे. हे लोक पण पटापट पटापट पुढे चालले जागा पकडण्यासाठी.
अरे पटापट नाही जातो, आम्ही जाम स्लो जातो. आता आमच्या पायाच्या सगळ्या नाड्या एकत्र झालेल्या आहेत. आता फक्त नाड्या हातात यायच्या बाकी आहेत.
बघा बघा, बघू शकता तुम्ही, बघा कसे सगळे लंगडतायत, बघा बघा.
आता आमच्या गृहात जाणार आहेत, आता मोक्षाला जाणार आहेत.
चला, हा पोचलो आपण. आपल्या बाजूला साई सावली भजन मंडळ यांचा हॉल सुद्धा आहे. साईराम साईराम.
साईराम, हे आमची पालखी.
ही आपली साई दत्त मित्र मंडळ, आपली पालखी ते आपल्या दुपारच्या थांब्यावर पोहोचली आहे. साईराम. सहावा दिवस. माझा काय जेवायला?
आज बासुंदी आहे.
बासुंदी बस.
अरे डाळ भात भाजी बासुंदी सगळं आहे.
<laughs> अजून काय पाहिजे?
कैरीची आमटी.
वाटाण्याची भाजी, फ्रूट सॅलड आणि पापड. चला चला लवकर आटपा लवकर. ताट भरून घे, एवढं एवढंसं घेतो.
बोलतो ना, त्या आतला आम्ही जेवायला बसलो आहे आणि आता आम्हाला पहिला का असं आतमध्ये गेला बरं वाटतं.
बात तो सही है.
कसा कसा आतमध्ये हे आपली मंडळी अंघोळ करत आहेत.
आतमध्ये गेला तसं.
वा वा. राहुल भाई साईराम, झाला फ्रेश. संध्याकाळ मित्रांनो, अशा प्रकारे 6वा दिवसाचा जो प्रवास आहे, दुपारचा जो प्रवास होता आमचा हॉल्ट तिथपर्यंत पोहोचलेला. sinnarghat आम्ही पार केला. त्यानंतर आमचा हॉल्ट मस्तपैकी असा आराम, सिन्नर गावाच्या आधी आमच्या तिकडे हॉल्ट होता, तिकडे आमचा आरामसुद्धा झाला. आता आम्ही निघालो बरोबर 5 वाजता इथून पुढे आपल्या साईंच्या दरबारी पोहोचण्यासाठी आम्ही निघालो आहे परत एकदा. तर आराम झाला आहे 1-1.5 तास, थोडा आराम पण काफी आपल्यासाठी. चला तर मग आता पुढे निघतो मी पण, मी आणि माझा मित्र आहे जितेश, आम्ही दोघे एकत्र निघतोय. तर आपले अमित गोगळे सुद्धा इकडे आले आहेत, तर त्यांना पण तुम्हाला भेटवतो नंतर. ओमसाईराम. साईमाई संध्याकाळ मित्रांनो. तर फायनली मागाशी तुम्हाला बोललो की आपले जुने सदस्य अमित गोगळे आले आहेत, तर ते हे अमित गोगळे साहेब, जय साईराम.
जय साई.
तर फायनली 5 दिवसानंतर ते 6व्या दिवशी ते प्रकट झालेत. खूप एक्साइटमेंट असते जेव्हा हे दोन भाऊ एकत्र असतात आणि त्यामध्ये आम्ही सुद्धा सहभाग करतो. तर बंडादा तुला तर काय बोलायची काय गरजच नाही, कारण तू खूप बोललाय. तर अमित दादा काय बोलशील, आज काय एक्साइटमेंट आहे तुझी, तुला आज इकडे येऊन कसं वाटतंय? दुपारी आलास हॉल्टवरती, जेवलास, मस्तपैकी आराम केलायस, तर आता तू चालणार तर आहेस मस्त, आणि एन्जॉयमेंट तुझ्याशिवाय मस्ती तर होऊच शकत नाही.
बाबांच्या सानिध्यात. येस येस, नक्कीच असणार.
तर काय तुला काय वाटतं आज 2 दिवस कशी तू काय प्लॅन केलायस?
प्लॅन म्हणजे बरंच काही आहे. बाबांच्या सानिध्यात चालायचं आहे, पालखी घेऊन, सगळ्यांना घेऊन थोडी मजा मस्ती करत करत बाबांच्या दर्शनासाठी जायचं आहे.
ते तर होणार आहे.
बाबांची कृपा फक्त अशीच राहून दे आपल्यावर आणि असेच पदयात्रेकरू सगळे येत राहून दे. म्हणतात की प्रत्येकाने एकदा वारी करून पाहावी, पण नक्की बघा प्रत्येकाने वारी करून एकदा बाबांची.
नक्कीच नक्कीच.
खरंच आलेले अनुभव हे खूप खूप तुम्हाला आयुष्यभर लक्षात राहतील, जसं आम्ही अनुभवलेत.
आणि आता सुद्धा अनुभवतोय, जसे हे आमचा जे मेमरीज मी कॅप्चर करतोय, जे व्हिडिओच्या माध्यमद्वारे तुम्हाला सांगतोय, तसेच असे अनेक मुमेंट असतात ते आम्ही कॅप्चर करतो आणि तुम्ही सुद्धा असंच सहभाग करून तुम्ही सुद्धा अशी मुमेंट कॅप्चर करू शकता.
येस. बरेच जण म्हणतात की अरे काय मिळतं तुम्हाला चालून आणि काय होतं तिथं एवढं जाऊन. येऊन बघा तुम्ही, तुम्हाला स्वतःहून कळेल, आतून आवाज येईल एक की आपण काय करतोय आणि कशासाठी करतोय.
आणि कोणासाठी आपण काय करतोय सगळं बाबांची ही जादू आहे. आम्ही साईंच्या दरबारी जातो दरवर्षी, हे माझं 6वं वर्ष आहे आणि मंडळाचं किती वर्ष आहे?
15.
15वं वर्ष आहे, मी विसरलेलो. तर 15वं वर्ष आहे आणि बाकीचे हे लोक 15 वर्षापासून हे वारी करत करत आलेत. ह्यांच्याकडून आम्हाला खूप एक्सपिरियन्स भेटला आहे आणि आता सुद्धा यावर्षी सुद्धा आम्हाला काही ना काही शिकायला भेटतं, दरवर्षी काही ना काही शिकायला भेटतं. तर तू आलायस, खूप छान वाटलं अमित दादा, तू आलास.
Yes yes, Sairam.
असाच नेहमी भेट ना भेटो पण एक दिवस तरी येत जा, भले मी पण नसेल ना तरी माझी आठवण काढत जा, बस, बाकी काय नाही.
Yes, Om Sairam.
ओमसाईराम.
आणि या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Subscribe करा आठवणी.
चला विसरू नका आणि लास्टपर्यंत व्हिडिओ बघा.
राहून दे. राहिलं. थंड थंड गुलगुल.
साईराम.
फायनली आपला हॉल्ट आलाय. आता वाजले आहेत 9:53. आजचा जो सिन्नर पार केला त्यानंतरचा हा रात्रीचा थांबा. आता पोचलोय, चला जाऊया जरा, खूप लांबून आलोय. साईराम.